नमस्कार मित्रांनो, दोन हजार चोवीस महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक लागली आहे आणि यामध्ये अत्यंत चुरशीची बारामती विधानसभा मतदारसंघाची निवडणूक आहे. यामध्ये आपले अजितदादा पवार आणि युगेंद्रदादा पवार एकमेकासमोर उभे ठाकलेले आहेत. यामध्ये काय होईल आणि काय नाही हे जाणून घेण्याच्या आधी आपल्याला काही गोष्टी समजून घ्याव्या लागतील. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये अजितदादा पवार हे एक लाख एकसष्ट हजारच्या वर मताधिक्याने निवडून आलेले आहेत. तसेच दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये अजितदादा पवार यांनी आपल्या पत्नी सुनेत्राताई पवार यांना सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उभे केले होते. पण या ठिकाणी अजितदादांना जे अपेक्षित असणारं मताधिक्य आहे ते मिळालं नाही. उलट सुप्रिया सुळे पंचेचाळीस हजारपेक्षा जास्त मताधिक्य घेऊन सुनेत्राताई पवार यांचा पराभव करण्यात यशस्वी ठरल्या. अजितदादा पवार यांच्या समोरची आणखीन एक मोठी समस्या ती म्हणजे फुटलेला परिवार. अजितदादा पवार यांच्या बाजूने सध्या तर त्यांच्या फक्त पत्नी आणि त्यांची दोन मुले याच प्रचार करताना दिसत आहेत. पण उलट युगेंद्रदादा पवार यांच्या बाजूने शरदचंद्रजी पवार साहेब, प्रतिभाताई पवार काकू, सुप्रिया सुळे, सुप्रिया सुळेंची लेक रेवती सुळे तसेच इतरही प पवार परिवारातील सदस्य फिरत आहेत, पायाला भिंगरी लावून फिरत आहेत, घरोघरी जात आहेत, छोट्या मोठ्या कोपरा सभा गाजवत आहेत. ते श्रीनिवास बापू पवार, त्यांच्या पत्नी शर्मिला पवार ह्या रात्रीचा दिवस करून प्रचार करत आहेत. त्यामुळे मनुष्यबळ हे पवारसाहेबांच्या बाजूने आहे. तसेच म्हातारी लोक, म्हाताऱ्या बायका यांच्यामध्ये एक भावना आहे की अजितदादा पवार यांनी पवारसाहेबांना जो धोका दिला आहे किंवा त्यांनी एक गद्दारी केली ती एका मुलाने आपल्या बापाच्या विरोधात केलेला हल्ला असं मत आहे. त्यामुळे म्हाताऱ्या माणसांची, म्हाताऱ्या बायकांची सिंपती ही पवारसाहेबांच्या बाजूनं प्रचंड मोठी आहे. तसेच अजितदादा पवार यांचा मित्रपक्ष हा भाजप आहे. भाजपने कटेंगे तो बटेंगे यासारखी अभियानं राबवली आहेत. त्यामुळे नाराज असलेला मुस्लिम समुदाय एक गट्टा मुस्लिम मत ही युगेंद्रदादा पवार यांच्या बाजूने टाकणार आहे. या सगळ्याचा अंदाज जर आपण घेतला आणि काल प्रतिभाताई पवार यांना टेक्स्टाईल पार्कमध्ये येण्यापासून रोखलं गेलं यासारख्या गोष्टींचा विचार करता सध्याची निवडणूक ही अजितदादांना जड जाणार आहे. दहा हजार, पंधरा हजार, वीस हजारच्या लीडनं का होईना पण युगेंद्र दादा हे अजितदादांना पराभूत करणार आहेत.